एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा आणि महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक विद्यालय आणि महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे निमित्त हिललाईन पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या सहभागाने पायी प्रभात फेरीने झाली. या फेरीत महिला सुरक्षा, सायबर सुरक्षा आणि रस्ता सुरक्षेच्या जनजागृतीसाठी संदेश देण्यात आला. हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांनी विद्यार्थ्यांना या महत्त्वाच्या विषयावर उपयुक्त मार्गदर्शन केलं. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली दागन मॅडम यांनी गुड टच आणि बॅड टच बाबत उपयुक्त माहिती दिली. यावेळी सावित्रीबाई फुले जयंती महोत्सवाअंतर्गत विविध गुणदर्शन कार्यक्रम, बक्षीस वितरण समारंभ आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे विचार आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. तर हिललाईन पोलीस ठाण्याचे सहकार्य आणि शाळेच्या विद्यार्थ्यांचा उत्साह यामुळे संपूर्ण परिसरात या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले.
महाराष्ट्र स्थापना दि पोलीस स्थापना दिन या निमित्ताने अ, पोलीस आयुक्त ठाणे शहर या ठिकाणी अ, अ, स्थापना दिवस म्हणून रेझिंग डे असा स- सप्ताह साजरा केला जात आहे. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा एकशे चौऱ्याण्णवी जयंती असल्यामुळे अ, जो सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा, महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक शाळा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी अ, सावित्रीबाई फुले यांना मानवंदना दिलेली आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी तसेच अ, संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. मुलांना बॅड टच, गुड टच, त्याप्रमाणे cyber crime, N D P S याबद्दल आम्ही त्यांना व्याख्यान दिलेलं आहे, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी शिक्षणामध्ये कसे पुढे जावे आणि त्यांनी चांगले भारतीय नागरिक कसे व्हावे यासाठी आम्ही पोलीस दलातर्फे तसेच शिक्षण वर्ग यांच्यातर्फे मार्गदर्शन करण्यात आले.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.